आपण एक वर्गात नवीन खेळ घेणार आहोत आणि त्या खेळाचं नाव आहे योग्य अयोग्य वर्तन. मी काही तुम्हाला 2-3 गोष्टी सांगणार आहे. योग्य वाटलं तर टाळी वाजवायची आणि तुम्हाला योग्य वाटलं नाही, चुकीचं वाटलं तर तुम्ही हा अंगठा जमिनीच्या दिशेने करायचा. काय करायचा? जमिनीच्या दिशेनं करायचा. रेडी? तयार आहे काय सगळे? बघा, पहिल्यांदा मी टेबलमध्ये अशी भरपूर चॉकलेट ठेवलेली होती आणि आमचा सम्राट आला. सम्राट उभा राहा आणि त्याने बघितलं इकडे तिकडं आणि मग तो हळूच टेबल जवळ गेला आणि काय केलं, टेबल मधली सगळी चॉकलेट काढली आणि आपल्या खिशात भरपूर जास्तीत जास्त असा भरून घेतला, खिसा भरून घेतला आणि तो गुपचूप आपल्या जागेवर जाऊन बसला. त्याचं वर्तन हे योग्य आहे का अयोग्य आहे? अयोग्य. आता दुसरा एक प्रसंग सांगते. साक्षीची मावशी आली. साक्षी मावशीचं गाव कुठलं का? हरोली. हरोलीसनं मावशी आली आहे म्हणताना तिनं काय आणली, एक मोठी कॅडबरी आणली. मग साक्षीला तिनं कॅडबरी दिली. साक्षी घे, हुशार आहेस तू, शाणी आहेस म्हणून कॅडबरी दिली. साक्षीनं काय केलं, ते कॅडबरी त्याचे 2 तुकडे केले आणि एक तुकडा आपल्या लहान भावाला दिला आणि एक तुकडा आपण खाला. तिचं वर्तन योग्य आहे का अयोग्य आहे? छान, छान. तिच्यासाठी टाळ्या. सम्राट आमचा काय करत होता, गल्लीत फिरत होता. फिरतोस की नाही? फिरतोय? गल्लीत कुत्रे आहेत की नाही तुमच्या? आहे. मग गल्लीत एक छोटस पिल्लू होतं. मग काय केला त्यानं, हळूच अशी शेपूट त्याची ओढला. तर त्याचं वर्तन, सम्राटचं वर्तन योग्य आहे का अयोग्य आहे? अयोग्य. आता बघा पूजा, पूजांची आजी शेतात जाते, जाते की नाही आजी? पूजा कुठं जाते? कामाला जाते. कुठं कामाला? शेतात. काय घेऊन जाते? खुरप घेऊन जाते. खुरप आजीला सापडतच नव्हतं. आजी सगळीकडे शोधायला लागली, इथं आहे काय, इथं आहे काय, इथं ठेवलंय काय, इथं ठेवलंय काय, तिथं ठेवलंय काय, तरी आजीला काही केल्या खुरप सापडत नव्हतं. त्या पूजाला माहित होतं खुरप कुठं ठेवलंय ते. पण पूजा काय, पूजाने टीव्ही बघायच्या नादात आजीकडे काही लक्ष दिलं नाही, आजीकडे लक्षच दिलं नाही. ती आपल्याच नादात राहिली आणि आजी मात्र खुरप काय करत राहिली, शोधत राहिली. मग हे पूजाचं वर्तन योग्य आहे का अयोग्य आहे? हा, अयोग्य वाटतंय. काय वाटतंय? अयोग्य वाटतंय. शेवटचा एकच प्रसंग सांगणार आहे, सगळ्यांनी लक्ष द्या इकडं. प्रार्थनेला मग घंटा झाली आणि घंटा झाल्यानंतर प्राचीने तेवढा काय केला, अक्षराला धक्का मारला.
हा, तुम्ही सगळेजण शांत होता आणि प्राचीनं अक्षराला धक्का मारला. मग प्राचीचं वर्तन योग्य आहे का अयोग्य आहे? अयोग्य. काय आहे? अयोग्य. आणि अक्षर पडत होती तोचपर्यंत पूर्वानं आमच्या काय केलं, तिला असं धरलं, पडू नकोस असं धरलं. तिनं काय केलं, प्राची जरा दे बघूया धक्का, ए पूर्वा दे की, अगं ये तर बघूया धक्का कशी मारतेस बघूया, ये मार बघूया धक्का जरा, कसा मार धक्का मार. हा, मग हिनं काय केलं, तिला सावरलं. मग प्राचीचं वर्तन धक्का मारणारीचं कसं आहे ग?
अयोग्य.
अयोग्य. आणि पूर्वाचं कसं आहे? योग्य. पूर्वाबद्दल काय आहे? छान. तर तुमचं पाठ्यपुस्तक आहे हे मूल्यवर्धनाचं, त्याचं पान नंबर 18. पहिलं चित्र बघायचं आहे. पहिलं चित्र बघितल्यानंतर दोघांच्या चर्चा करायचं आहे, तो योग्य आहे का अयोग्य आहे. चित्र योग्य असेल तर बरोबर खून करायचे आहे, अयोग्य असेल तर चूक करायचं.
चूक करायचं.
सांगितलं तुझं प्राची? छान छान, मस्त.
मॅडम,
विचारलास? छान. चर्चा करून प्रत्येक चित्राला बघायचं. किती चित्र आहेत बघा, 1 2 3 4 5 चित्र आहेत. 5 चित्रांना विचारायचं ह्याचं काय करूया. होय, बरोबर केलाय बाय, छान छान. तुला कसं वाटतंय बाकी? तुला काय बरोबर वाटतंय का चुकीचं वाटतंय? बरोबर, तू बरोबर कर. अरे वा छान, पूजाने छान केलंय बघा, आवरा लवकर. तर हे पहिलं चित्र आहे, आहे का? काय आहे? मुलगी आहे, आजी आहे, इकडून गाडी आहे. त्याला योग्य कुणी कुणी केलंय रे? योग्य केलंय त्यांनी फक्त हात वरती करायचा. आणि असं कुणी केलंय त्यांनी हात वरती करा. काय योग्य आहे ग सांग बघूया. योग्य काय वाटलं सांग? शाने आहे सांगते बघा, कसं मोठ्याने सांगते बघा.
ती गाडी खाली गावाली.
कोण गावाल्या? पोरगी. मग मग कोण न्यायला लागले तिला?
आजी.
आजी न्यायला लागल्या. तिला असं वाटायला लागलंय की आजी पोरगी गाडी खाली सापडायला आणि आजी न्यायला लागले. बर सम्राट, तुला काय सांगायचं? थांब.
मला कने ही पोरगी पळाल्या आणि कने ते गाडी थांबल्या म्हणून ती पळाल्या आणि जायल्या आणि तिथं ती थांबल्या.
हा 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 जाय थांबल्या. आणि आजीला काय केलंय जरा बघा. आजीला
पळवल्या.
पळवाल्या का?
गाडी आल्या म्हणून.
गाडी खाली घावल म्हणून. हा रस्ता आहे, रस्त्यावरून गाडी येत आहे, गाडी येत आहे आणि ही आजी, मग आजीला रस्ता पार करता येत नाही म्हणून तुमच्यासारखी छोटी मुलगी रस्ता पार करायला मदत करायला लागले. मग हे चित्र योग्य आहे का अयोग्य आहे? योग्य. आवडला का खेळ सगळ्यांना? हा, मग योग्य वर्तन आणि अयोग्य वर्तन, तुम्ही शाळेत आल्यानंतर किंवा तुमच्या गल्लीत किंवा घरात तुम्ही योग्य वर्तन करणार का अयोग्य, सांगा बघूया. योग्य वर्तन करायचं का योग्य वर्तन करायचं रे, सांगा बघूया. चांगल्यासाठी. तर चांगलं वागल्यानंतर समाजात किंवा शाळेमध्ये किंवा वर्गामध्ये आपल्याला शाबासकी मिळते आणि शाबासकीसाठी आपल्याला बाई काय बक्षीस देतात? टाळ्या द्या बघूया, वाजवा बघूया. छान. आणि आपण चुकीचं वागलं किंवा अयोग्य वागलं तर आपल्याला काय मिळतो? ठेंगा. त्यामुळे आपल्याला आपण सर्वांनी कसं वागायचं? छान, हुशार मुलं आहे तुम्ही.